तुमच्या घरासमोर ही रोपे आपोआप उगवली तर त्या घरात कधीच पैसा कमी पडत नाही. लक्ष्मी हसत खेळत धावत घरामध्ये येते. ज्या घरासमोर ही रोपे आपोआप उगवतात तिथे कधीच पैसा कमी पडत नाही. त्या घरात लक्ष्मीचा वास सदैव राहतो. झाडांना वास्तुशास्त्रात सुद्धा फार महत्त्व आहे. घरात झाडे लावल्याने घरातील वातावरण तर शुद्ध होतेच, पण त्याचबरोबर त्या झाडांकडे पाहून आपलं मनसुद्धा प्रसन्न होते. झाडाचं आपल्या जीवनावर सुद्धा खूप प्रभाव पडत असतो. काही झाडेही आपल्या आयुष्यावर शुभ प्रभाव टाकतात, अर्थात सकारात्मक प्रभाव टाकतात, तर काही झाडांचा आपल्या आयुष्यावर नकारात्मक प्रभावसुद्धा पडतो. तर अशी कोणती झाडे आहेत ते ज्यांचा स सकारात्मक प्रभाव पडतो आणि अशी कोणती झाडे आहेत की त्यांचा नकारात्मक प्रभाव पडतो, हे सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आपल्या जीवनासाठी एक प्रकारचा शुभ संकेत मानला जातो, पण अशी सुद्धा काही झाडे आहेत जी अशुभही मानली जातात. प्रथम आपण पाहूयात की आपल्या जीवनावर शुभ प्रभाव पडणाऱ्या झाडांना, अर्थात सकारात्मक झाडांबद्दल. एक, त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे तुळशीचे रोप. तुळशीचे तुळस आपल्या हिंदू धर्मात खूप पवित्र मानलीच गेली आहे. प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस असतेच. तुळशीला आध्यात्मिक आणि औषधी अशा दोन्ही दृष्ट्या महत्त्व आहे. आयुर्वेदात हीच त्यामुळे तुळशीला स्थान आहे. तुळशीला माता लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं. श्रीहरी विष्णूंना तुळशीची पाने प्रिय आहेत हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे आणि म्हणूनच अशी तुळस जर प्रत्येकाच्या घरात असेल तर तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती आणि आरोग्याची कमतरता तुम्हाला कधीच जाणवणार नाही. तुळशीमधून सकारात्मक ऊर्जा प्रसारित होत असते. त्याचबरोबर आपल्या दारातील तुळशीने जर हे काही संकेत दिले तर समजून जावे की लवकरात लवकर तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोपही काही वेळा शुभ आणि अशुभ संकेत देत असतात. कसे ते जाणून घेऊया. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आहे. भगवान श्रीहरी यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय भगवान श्रीहरी कोणताच भोग प्रसाद स्वीकारत नाहीत. भगवान श्रीहरी सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्य पूजा करतो त्याच्यावर कधीच कोणतेच संकट येत नाही. जो नित्य नियमाने तुळशीची पूजा करतो तो सर्व आजारांपासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे.
याचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकटे, सर्व प्रकारची वाईट नजर, वाईट बाधा तसेच सर्वच नकारात्मक शक्तींचा नाश होतो. तसेच आपल्या घरात सकारात्मक शक्तींचा संचार होत असतो. तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. तुळशीचे रोप देवी वृंदा वृंदाचा अवतार मानले गेले आहे. म्हणूनच घरात अन्य कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप नक्कीच असावे. एक. घरात तुळशीचे रोप शुभ की अशुभ संकेत सांगते ते पहा. घराचे लक्ष्मी देवीचे आगमन होणार असेल तर घरामध्ये सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे याची माहिती मिळते. म्हणूनच तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना हे संकेत नक्कीच तपासून पहा. दोन. जर तुमच्या घरात तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपे वाढू लागली तर ते खूप शुभ लक्षणं मानले जातात. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील तयार होणार आहे. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटे रोपे तुळशीचे असतील तर अजून चांगले, याचा अर्थ लवकरात लवकर तुम्हाला अनपेक्षित धनलाभ सुद्धा होणार आहे. तीन. काही वेळा तुम्ही पाहिलं असेल की तुळशीचे रोपं अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरीही ही रोपे सुकत जातात. तर हे संकेत आहेत की आपल्या घरात कोणत्या तरी नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्तींचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असाही होतो की कोणत्या तरी कारणाने आपले जास्त दहन खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीच सुकू देऊ नका. वेळच्या वेळी काळजी घेत जा. चार. जर तुळशीचे रोप हिरवे झाले आणि तिला बहर येऊन मंजिरी येऊ लागली तर समजून घ्या की वास्तूवर लक्ष्मी मातेचा कृपा आहे. अशा वेळी तुम्ही तुळशीची अधिक योग्यपणे मशागत केली पाहिजे. तुळशीजवळ उभे राहून जमल्यास श्रीसुक्तम किंवा लक्ष्मी सुक्तम म्हटले पाहिजे. यामुळे वास्तूची भरभराट होते आणि मन आपले एकाग्र होते. पाच. तुळशीची हिरवी पाने आपोआपच गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश, वाद विवाद आणि वाटणीसारख्या समस्या येऊ शकतात. घरातील आपसे संबंध आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. असे होत असल्यास विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे असेल तर रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावावा.
सहा. तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसरे रोप येत असतील तर याचा अर्थ असाही होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे. तुमचा व्यापार वाढणार आहे. तुम्हाला धनलाभही होणार आहे. सात. तुळशीच्या रोपावर छोटे फुलपाखरू येऊन किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असाही होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणतीतरी मोठी इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. आठ. ज्या घरात भरलेली तुळस असते त्या घरात आनंद ईश्वरी दिसून येतो. जर जिथे वाळलेली तुळस दिसते तिथे घरात कलह आणि आर्थिक तंगी, मतभेद असून घरावर देखील अवकळा दिसून येते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातल्या तुळशीवरून घरातले वातावरण कसे असेल याचा अंदाज बांधत होते. नऊ. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या रोपाजवळ मुंग्या जमू लागतात. मुंग्या आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की लवकरच तुमच्या कुटुंबातील कोणतीतरी गंभीर कोणीतरी गंभीर आजारी पडू शकते आणि त्याचा उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा खर्च होऊ शकतो. म्हणूनच लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही तुळशीजवळ मिठाई किंवा इतर प्रसाद ठेवाल तेव्हा काही वेळाने तो प्रसाद तिथून उचलावा, नाहीतर मुंग्या होऊ शकतात. तर हे झाले तुळशीचे आपल्यासाठी दिलेले शुभ व अशुभ संकेत. आता पुढची रोपे कोणती आहेत ते पाहूया. दोन. बेलाचे झाड. ज्यांच्या दरवाजात बेलाचे झाड असते त्या व्यक्तीसुद्धा नेहमी सुखी असतात. बेलाचे झाड खूप मोठे असते, ते अंगणात लावावे असे देखील म्हटले जाते. हे झाड दारात लावल्याने घरात सुखसमृद्धी कायम राहते. आणि हेच बेलाचे झाड जर तुमच्या दारात आपोआप उगवलं तर मग नक्कीच तो एक शुभ संकेत असतो. कारण महादेवाच्या कृपेमुळे आपल्या घरात कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर राहू केतूच्या दुष्प्रभावापासून सुद्धा आपल्या घराचे या झाडामुळे संरक्षण होते. तीन. पुढचं झाड आहे लिंबाचे झाड. लिंबू आपल्या आसपास पसरलेल्या सर्व नकारात्मक आणि वाईट शक्तींना दूर करते. म्हणून जर अंगणात लिंबाचे झाड असेल तर आपल्या घरावर कोणाचीही वाईट दुरुस्ती पडत नाही. तसेच आपल्या घरातील वातावरण शुद्ध आणि पवित्र राहते.
चार. रुई याला मंदार देखील म्हटले जाते. मंदार वृक्षसुद्धा आपल्यासाठी खूप शुभ मानला जातो. मंदार वृक्षांची फुले महादेवांना, गणपती बाप्पांना तसेच हनुमंतालाही प्रिय असतात. मंदार वृक्ष आपल्या जीवनात येणाऱ्या कष्ट आणि बाधांचा निवारण करतो. ज्यांच्या घराबाहेर हे मंदार अर्थातच रुईचे झाड असेल किंवा ते आपोआप उगवलं असेल तर ही अत्यंत शुभ गोष्ट आहे. त्यांना कशाचीही कमतरता कधीही भासत नाही. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत एखादा दोष असेल त्या दोषाचे परिहार होण्यासाठी सुद्धा, तसेच जर एखाद्या व्यक्तीला जर वारंवार दृष्ट लागत असेल तर अशा व्यक्तींना मंदारच्या पानांची माळ म्हणजे रुईच्या पानांची माळ करून ती गळ्यात घातली जाते. त्यामुळे संपूर्ण दोष नाहीसे होतात असे म्हटले जाते. पाच. आता जे शुभ झाड आहे ते आहे केळीचे झाड. केळी आपल्या घरासाठी शुभ असते. केळीचे झाड आपल्या घरात सुखसमृद्धी घेऊन येते. तसेच केळीच्या झाडांमध्ये श्रीहरी विष्णूंचे वास्तव्य असते आणि म्हणूनच ज्यांच्या घराच्या आसपास केळीचे झाड असते त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचे वास्तव्य असते. तसेच घरात सुखसमृद्धी कायम राहते. सहा. पुढचं झाड शुभ म्हणजे नारळाचं झाड. कोणत्याही शुभ कार्यात नारळाचा वापर आवर्जून केला जातो. नारळाला खूपच शुभ आणि पवित्र मानले जाते. ज्या घराच्या अंगणात किंवा आसपास नारळाचे झाड असते अशा घरांमध्ये सुद्धा सुखसमृद्धी आणि वैभव कायम राहते. तसेच त्या घरातील व्यक्तींना समाजात मानसन्मान मिळतो. सात. पुढचं झाड म्हणजे आवळ्याचे झाड. आवळा हा बहुगुणी आणि पोषक तत्वांनी युक्त आहे. आवळ्याच्या झाडाच्या आसपास नेहमी सकारात्मक ऊर्जा आणि शुद्ध ऊर्जा पसरलेली असते आणि घरातील वातावरण नेहमी सकारात्मक राहते. आठ. त्यानंतरचा पुढचं झाड म्हणजे हळदीचे रोप. घरात हळदीचे झाड लावणं शुभ मानले जाते. हे हळद ही पूजेचे साहित्यातील एक आवश्यक वस्तू आहे. तशीच ती वास्तुशास्त्राच्या दृष्टीनेही अतिशय महत्त्वाची आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात हळदीचे रोप लावल्याने समृद्धी वाढते, आर्थिक चणचण सुद्धा दूर होते. तसेच हे रोप घरात लावल्याने कुटुंबातील सदस्यांचा नातंही घट्ट व्हायला मदत होते. हळद पवित्र मानली जाते आणि म्हणूनच प्रत्येक पूजेत तिचा वापर केला जातो. हळदीमुळे गुरुग्रह सुद्धा मजबूत होतो. तुम्हाला गुरुबळ मिळते, कुटुंब एक नातं तर दृढ होतेच आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा सुद्धा वाढते.
त्याचबरोबर घरातील तिजोरीत हळकुंडाचा छोटासा तुकडा ठेवल्याने सुद्धा ग लक्ष्मीची कृपा होते आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तसेच जर लग्न लवकर जमत नसेल तर आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी, कारण हळद ही गुरुग्रहाशी संबंधित आहेत. विवाह जुळण्यासाठी गुरुचे पाठबळ मिळणे गरजेचे आहे, म्हणून हा उपाय ज्योतिषशास्त्रात आवर्जून सुचवला गेला आहे. हळद ही नकारात्मक शक्तींना सुद्धा दूर ठेवते. घराच्या मुख्य दारावर हळदीचे पाणी शिंपडल्याने घरामध्ये नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही आणि कुटुंबावर येणारी संकटे टळली जातात. तसेच यामुळे वास्तुदोषही दूर होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी आपल्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचे लेपन केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते, सुख समृद्धी येते. त्यामुळे असे हळदीचे रोप आपल्या दारात असणे अत्यंत शुभ आणि पवित्र मानले जाते. ही पहिली आणि सकारात्मक झाडं, परंतु काही झाडं अशी असतात ज्यांच्या आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम पडू शकतो आणि म्हणूनच अशी झाडे आपल्या घराच्या आसपास सुद्धा लावू नयेत. चला तर मग जाणून घेऊया अशीच कोणती झाडे आहेत की ती नकारात्मकता, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरवतात. घराच्या आसपास कधीही काटेरी झाडे लावू नये. तसेच ज्या झाडांची पाने विषारी आहेत किंवा तोडल्यास त्यातून दूध निघत असेल तर असे झाड आपल्या अंगणात किंवा आपल्या गॅलरीमध्ये कधीही लावू नये. याला मंदार वृक्ष अपवाद आहे. असे चिंचेचे झाड, बोराचे झाड ही नकारात्मक शक्तींना आकर्षित करणारे झाड आहे, त्यामुळे ते झाड घराच्या आसपास सुद्धा असू नयेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.